तर मग बोंडअळी नियंत्रणाचं योग्य मुहूर्त काय आहे किंवा याचं शास्त्रीय कारण काय आहे की आपण याला त्यावेळेसच अटकाव करायला पाहिजे. तर यावेळेस काय होते की जी आपण कीटकनाशक आहेत हे कोणते वापरायला पाहिजे खूप आवश्यक गोष्ट आहे. कारण की यामध्ये जर आपण अंडीनाशकाचा वापर जर केला नाही तर आपली कीटकनाशकाची फवारणी वाया जाऊ शकते. त्यामुळे आपण जे कीटकनाशक सिलेक्ट करणार आहोत ते असे घ्यायचे की जे की या अंडीला नाश करणारे असणार आहे. तर मंडळी, जे आपण कीटकनाशकांची फवारणी करणार आहोत याच्यामध्ये आपल्याला अंडीनाशक असणे खूपच आवश्यक आहे. कारण की तज्ज्ञांच्या मते जे मी आता पुढील सांगणार आहे कीटकनाशक यापैकी कोणतंही एक तुम्ही हे वापरू शकता. सगळ्यात पहिलं आणि जे शेतकरी जुनं आपण खूप वेळापासून जे वापरलेलं औषध आहे ते म्हणजे आहे आपलं प्रोपेक्स सुपर. हे आपण तीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी वापरू शकतो. याच्यानंतर जर आपल्याला वापरायचं असेल याच्यामध्ये आपलं कंटेंट असले पाहिजे प्रोपेनोफॉस अधिक इमॅमॅक्टिन बेन्झोएट, हे दोन असणारे कंटेंट संयुक्त कीटकनाशक आहे, हे सुद्धा आपण या फवारणीमध्ये आपण वापरू शकतो. मग याचं प्रमाण किती घ्यायचं आहे तर तीस एम एल तीस ग्रॅम प्रति पंप आपण हे वापरू शकतो. याच्यानंतरचं जे कीटकनाशक आहे ते कोणतं वापरायला लागणार आहे आपल्याला, ते असणार आहे बॅराझाईड. मग बॅराझाईडमध्ये काय आहे तर बॅराझाईडमध्ये इमामॅक्टिन अधिक काय आहे नोव्हिल्युरॉन आहे, जे की अंडीनाशकाचं एक उत्तम प्रकारे आपलं काम करू शकतो. मग याचं प्रमाण किती घ्यायचं तर हे सुद्धा आपल्याला तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंप आपल्याला वापरायचा आहे. आता जर आपल्या शेतामध्ये जर याचा प्रादुर्भाव जर खूपच जास्त झालेला असेल त्यावेळेस आपल्याला कोराजनकडे आपल्याला वळायचं आहे. मग कोराजन किती वापरायचं आपल्याला, सहा ते आठ एम एल प्रति पंधरा लिटर पंप आपण हे वापरू शकतो. परंतु आता हे ज्यावेळेस आपण कीटकनाशक वापरत आहोत तर फक्त आणि फक्त कीटकनाशकच वापर न करता याच्यामध्ये आपल्याला काही बोरॉन वापरायचं आहे. आता कपाशीत जर आपण ही फवारणी करणार असेल तर बोरॉनमुळे काय होणार आहे, जे पातेगळ होत असते त्यावेळेस काय होणार आहे याचा आपल्याला फायदा होणार आहे. बोरॉनमुळे काय होणार आहे की पातेगळ रोखण्याससुद्धा मदत होणार आहे, सोबतच आपली चांगल्यात चांगली वाढ होण्याससुद्धा मदत होणार आहे. यानंतर सध्या सर्वत्रिक आता तुम्ही बघू शकता की इकडे आपल्या साईडला ऊन पडलेली आहे, परंतु काही साईडला पाणीसुद्धा चालू आहे. त्यावेळेस आपण काय होते की बुरशीजन्य रोगांचा आजार आपल्या श-, शेतामध्ये पसरू शकतो, तर त्यावेळेस आपल्याला बुरशीनाशकांचा सुद्धा वापर याप्रमाणे आपल्याला बोरॉन वापरायचा आहे.
करावं लागणार आहे.
यासोबतच आपल्याला अनेक भागामध्ये आता पाणी पडलेलं दिसत आहे, आता जमिनीत ओलावा आहे, तर यामुळे काय होतं की खूप सारा बुरशीजन्य रोगांचा आपल्या शेतामध्ये प्रादुर्भाव होऊ शकतो आणि यामुळे काय होणार आहे की आपल्या शेतामध्ये जे पातेगळ आहे याचीसुद्धा सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता काय करायचं आपल्याला की विविध जे बुरशीजन्य औषध आहेत याचा वापर करायचा. मग याच्यामध्ये कोणते कोणते बेस्ट आहे तर आपल्याला टिल्ट आहे, कस्टोडिया आहे किंवा फॉलीसुपर आहे, या प्रकारचे आपण जे बुरशीजन्य घटकात असणारे जे फवारणी आहे यांचासुद्धा आपण आपल्या शेतामध्ये वापर करू शकतो. तर मंडळी, या प्रकारे आपल्याला कीटकनाशक, बोरॉन आणि बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. सोबतच हे वापर करण्याची योग्य वेळ काय आहे हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण की तुम्ही जर या चार ते पाच दिवसामध्ये जर मी सांगते त्या प्रमाणात फवारणी केली नाही तर तुमची फवारणी सक्सेसफुल जेवढी पाहिजे तेवढी ठरणार नाही.
त्यामुळे लक्षात ठेवायचं की पोळ्याची जी अमावस्या आहे म्हणजेच जे पोळा आहे आपला त्याच्या एक दिवस आधी ते दोन ते तीन दिवस नंतरमध्येच आपल्याला ही फवारणी करायची आहे. म्हणजेच चार ते पाच दिवसाचा कालावधी आपल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे की या काळात जर आपण ही फवारणी केली तर आपण चांगल्या चांगल्या प्रकारे आणि सुरुवातीलाच अंडी देण्याच्या अवस्थेमध्येच आपण या किडींना कंट्रोल करू शकतो आणि आपला खूप मोठा खर्च वाचू शकतो. मंडळी, तुम्ही तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे फवारणी करता, कोणकोणते कीटकनाशक घेता, बुरशीनाशक घेता, बोरॉन घेता, वरखत घेता याबद्दल आम्हाला माहिती द्या, जेणेकरून आम्ही पुढच्या वेळेस आणखीन चांगल्या प्रकारे हे व्हिडिओ बनवू शकतो. तोपर्यंत धन्यवाद.